ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुम्ही काय दिसले ना माझ्या मतदारसंघात?
तीन तीन झाले.
हा, काय आहे, कसलं प्रकरण आहे? कुठे कुठे किती लिकेज झाले?
ऍसिड लिकेज झालं.
ड्रममध्ये स्टोर होत आहे, थोडं पाणी.
हा. अहो, दररोज चालू आहे, दररोज. मला सांगा, मागच्या सहा महिन्यामध्ये पाच सहा सात कंपन्याला नोटिसा दिल्या होत्या, बंद केल्या होत्या, त्या चालू कशा झाल्या? तुम्ही असं बघू नका कुठली कंपनी येते चालू.
नाही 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 बंद केलं तर सर काही कंप्लायन्स त्याच्याकडनं काही कंप्लायन्स करून घेतलं तर चालू झाले.
मारीन आता एक कंप्लेंट करून घेतल्या असं चालू झाले. मग हे काय झालं?
ऍसिड ड्रम लीक.
काय अशी ड्राम दररोज इथं चालू आहे, दररोज चालू आहे तुमचं.
साहेब, एवढं केमिकल सोडतात ना, बापरे, आम्ही आता.
साहेब, आमच्या जीवाशी कशाला खेळताय? दररोज बाराच्या नंतर हे सोडतात आणि तुम्ही मला म्हणताय की कंप्लेंट केली आणि प- चालू झाल्या कंपन्या बंद केलेल्या.
साहेब, हे पण विचारा ना त्यांना, ही कंपनी कशी चालू झाली, बंद झालेली.
अहो, तेच म्हणलं ना, तेच बंद झालेल्या कंपन्या का चालू झाल्या?
यांच्यात माणसं ही कंपनी पकडली होती, ती परत चालू केली एका महिन्यामध्ये. तिला नोटीस दिली, ती सहा महिन्याचा पिरियड दिलता तिला.
कंप्लेंट केल्या का? कंप्लेंट केल्या? अहो, ह्याचा पण जसा वास येतो तसा वास चालू झाला परत. सहा महिने बंद होत्या कंपन्या.
याचा हवेमध्ये याचा हवेमध्ये कलर.
मोरिवली येथील निकाकेम कंपनीची पाहणी करण्यासाठी आलेले शिवसेना आमदार बालाजी किणीकर यांनी पाहणी दरम्यान प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी राजेंद्र राजपूत यांना फटकारलंय. निरीक्षणाच्या वेळी आमदारांनी हात उगारत मारील आता एक असं म्हटलं. त्यानंतर त्यांनी बंद झालेल्या कंपन्या पुन्हा सुरू कशा झाल्या याचा जाब प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांना विचारला. आमदार किणीकर यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना कठोर शब्दात प्रश्न विचारत सांगितलं की नियमांचं उल्लंघन करणाऱ्या कंपन्यांविरोधात त्वरित कडक कारवाई करावी अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.